सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील घानवडचे माजी उपसरपंच बाबूराव देवप्पा चव्हाण वय वर्षे सेहेचाळीस, राहणार घानवड, तालुका खानापूर यांचा गारडी गावाजवळ गळा चिरून निर्घृण खून केल्याची घटना गेल्या गुरुवारी भर दुपारी तीन वाजता घडली होती. या घटनेने मात्र तालुक्यात मोठी खळबळ उडाली होती. तर या खुनाचा उलगडा करण्यासाठीचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी प्रशासनाला दिले होते. तर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने एक पथक तयार केले. खास बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार मिरज पंढरपूर रस्त्यावरील सिद्धेवाडी पुलाजवळ या खून प्रकरणातील संशयित येत असल्याची बातमी मिळाल्याने पोलिसांनी सापळा रचला. तर या ठिकाणी दोघेजण आले असा संशय आल्याने दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. विशाल बाळासो मदने वयवर्षे तेवीस, राहणार घानवड आणि सचिन शिवाजी थोरात वयवर्षे पाच पंचवीस, राहणार घानवड असे दोघांनी नावे सांगितली. तर विश्वासात घेऊन माहिती विचारली असता त्या दोघांनी अनैतिक संबंधांवरून बाबूराव देवाप्पा चव्हाण यांचा गळा चिरून खून केल्याचे सांगितले. सदरची कारवाई सोमवारी सकाळी अकरा वाजता स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, संजय पाटील, हेमंत तांबे, अमोल कराळे, उत्तम माळी, संभाजी सोनवणे, महेश देशमुख यांनी केली आहे. या घटनेचा अधिक तपास विटा पोलीस करीत आहेत. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.